अहो नितीनजी सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो, महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो, महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो. दाखवा महाराष्ट्राचं पाणी दाखवा, महाराष्ट्राची धमक दाखवा.
हे वक्तव्य आहे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं. उद्धव ठाकरे यांनी थेट भाजपचे बडे नेते नितीन गडकरींना खुली ऑफर दिली. नितीनजी भाजप सोडून द्या, आम्ही तुम्हाला मविआतून निवडून देतो, अशी खुली ऑफरच ठाकरेंनी गडकरींना दिली.
पहिली भाजपची यादी जाहीर झाली, त्याला किती दिवस झाले? चार दिवस तर झाले. एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर केली. वाचली तुम्ही नावं? नरेंद्र मोदीजींचं नाव आहे, अमित शहाजींचं नाव आहे, आणखीन कोणाकोणाची नाव आहेत. त्याच्यामध्ये आणखीन एकाचं नाव आहे, ते म्हणजे कृपाशंकर सिंह. माहिती आहे तुम्हाला कोण आहेत? काँग्रेसमधनं यांच्या उरावरती आलेला आणि ज्याच्यावरती याच भाजपवाल्यांनी बोंबलले होते, यांनी बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून. मग त्या बेहिशोबी संपत्ती केलेल्या भ्रष्ट माणसाचं नाव आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबरीने त्या पहिल्या यादीमध्ये येतं. पण ज्यांनी भाजपा रुजवण्यासाठी इकडे खस्ता खाल्ल्या, अगदी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही. अहो नितीनजी सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो. दाखवा महाराष्ट्राचं पाणी दाखवा, महाराष्ट्राची धमक दाखवा.
ठाकरेंनी दिलेल्या ऑफरवर भाजपच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरेंवर सडकून टीका केली. आधीच ठाकरेंच्या पक्षाचा बँड वाजलाय आणि असं बोलून स्वतःचं हसू करून घेतायत.
ज्या पक्षाचा बँडबाजा वाजला आहे त्या पक्षाच्या अध्यक्षांनी गडकरीजींसारख्या राष्ट्रीय नेत्यांना ही ऑफर देणं म्हणजे एखाद्या गल्लीतल्या व्यक्तीने मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो, तुम्ही माझ्याकडे या असं सांगण्यासारखं आहे. खरं म्हणजे माननीय गडकरी साहेब हे आमचे मोठे नेते आहेत. महाराष्ट्राचा जेव्हा नंबर येईल ते महाराष्ट्रातनं नागपूरमधनं लढताल. ज्यावेळेस पहिली यादी झाली त्यावेळी महाराष्ट्रात आमची जी महायुती आहे त्याचा निर्णय झालेला नसल्यामुळे महाराष्ट्राच्या जागांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली नाही. महायुतीचा निर्णय करून महाराष्ट्राच्या जागांवर जेव्हा चर्चा होईल त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा नितीनजींचं नाव येईल. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही या ठिकाणी स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न उद्धवजी जे करतायत.
फडणवीसांनंतर भाजपचे माजी राज्यसभा खासदार विनय सहस्रबुद्धे यांनीही ठाकरेंवर हल्लाबोल केलाय.
त्यांचा पक्ष संपत चाललाय, त्यामुळे गडकरींना आमंत्रण दिलं जातंय, असं थेट विधान विनय सहस्रबुद्धे यांनी केलंय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला चांगल्या उमेदवारांची चणचण आहे, कारण आता फारसे काही राहिलंच नाही आहे. पक्षी गेले उडूनही अशी स्थिती आहे. त्यामुळे स्वाभाविकरित्या त्यांना आमच्या पक्षातल्या चांगल्या उमेदवारांना निमंत्रण द्यावंसं वाटतं. त्याचाच एक भाग म्हणून मला असं वाटतं की त्यांनी गडकरी साहेबांना निमंत्रण देण्याचा एक साहसी प्रकार केलेला आहे आणि त्याचं त्याचा फोलपणा आपण सगळेजण जाणू.
तर आपण इच्छुक असाल, या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की भाजपचाच देखील या ठिकाणी कॅन्डिडेट असावा.
स्वाभाविक आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची भावना असणं आणि त्यामुळे अशी भावना असणं आणि ती व्यक्त करणं यात काही गैर नाही. सर्वच राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने आपला दावा वेगवेगळ्या लोकसभेच्या जागांवर करतील, परंतु अंतिम निर्णय युतीचे सर्व नेते समन्वयाने केंद्रीय नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली करतील. जो निर्णय होईल तो देशाच्या, पक्षाच्या आणि सर्वांच्या हिताचा.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल कधीही वाजू शकतात. यावेळी भाजपने उमेदवारांची पहिली यादीही जाहीर केली, पण या यादीत केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचं नावच नाहीये. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. एक परखड व्यक्तिमत्व म्हणून nitin gadkari यांना ओळखलं जातं. देशाच्या विकासात त्यांचा मोठा वाटा आहे, पण भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडून कधीही त्यांचं कौतुक केलं जात नाही, असंही सांगितलं जातंय. स्पष्ट वक्तेपणामुळे त्यांची अडचण होते का, असाही सवाल उपस्थित होतोय. काँग्रेसमधून भाजपात गेलेल्या कृपाशंकर सिंह यांचंही नाव पहिल्या यादीत आलंय, पण गडकरींचं नाव नसल्यामुळे त्यांचा पत्ता कट होणार का? गडकरींचं नाव दुसऱ्या यादीत येईल का? मोदी आणि शहांची स्ट्रॅटेजी काय असेल, असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.